गावराई बघा, वाफा व्यवस्थित दिसल्या पाहिजे वाफा.
हा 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 घाबरू नका काय तुम्ही जरा. राम राम मंडळी, खादाड किडेमध्ये स्वागत. मी मोघ्या आलोय भन्नाट ठिकाणी. मंडळी, हे भन्नाट ठिकाण म्हणजे कुठलं हॉटेल किंवा कुठला ढाबा नाही, तर ही अख्खी आहे जत्रा. येस, मी आलोय भीमथडी जत्राला आणि इथं मी ट्राय करणार आहे गावाकडचे अस्सल भारी पदार्थ. चला बघूयात कुठले कुठले गावाकडचे पदार्थ आहेत आणि त्यांची चव गावासारखी लागते का. चला, आतले सगळे स्टॉल चुकवत आणि थोडंफार टेस्टिंग करत करत मी आलेलो आहे कुठली खरेदी न करता इथं खाण्याच्या ठिकाणी. आणि इथं तुफान गर्दी आहे, म्हणजे मी इमॅजिनच केलं नव्हतं एवढी गर्दी असेल. चला काहीतरी तरी सुरुवात करूयात खायला. पट्टणची चव. होय, आंबाडी सरबत. आपण सुरुवात आंबाडी सरबतने करूयात. का काय आंबाडी सरबत द्या. आहे आहे शिल्लक आहे. गर्दी दिसली मला, मला हे झालं की आहे का नाही. हा, बऱ्याचशा गोष्टी संपतात, त्या तेच बोलतात. हा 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 किती दिवसांनी मी पितोय तुम्हाला सांगतो. त्यामुळे ना शहरात ही अशी भीमथडीची जत्रा असणं हे किती महत्वाचं आहे हे बघा तुम्ही. होय, किती वीस रुपयाला हा एक ग्लास आहे बरं का, आणि व्यवस्थित आहे, कारण असं काय घटघट घटघट प्यायचं नाही आणि भरपूर प्यायचं नसतं. हम्म आमच्याकडे मसाले ताक आणि गुळ गुळाचा चहा मिळेल. हुलग्याचे माडगे आहेत, आपण हुलग्याचे माडगे पण ट्राय करू. उकडीचे मोदक, मांडे, मांडे आपण मांडे ट्राय करू. पहिले हुलग्याचे माडगे ट्राय करू. हे पिऊन संपवतो.
आहा, तोपर्यंत मागवतो. हे धरा. <laughs> कॅमेरामन खूप चांगलं आहे, त्यामुळे कॅमेरामन नाही लगेच येतो. मावशी माडगे, हुलग्याचे माडगे संपले, माडग माडग संपलेलं आहे, त्यामुळे आता आपण जाणार आहोत मांडेकडे. चला, गरमागरम मांडे, रस्सा आणि भात आलेला आहे. आता हा लगेच टेस्ट करू आणि लगेच सांगतो कसा आहे. चला. अ, मांडे थाळी घेतलेली आहे, ज्यामध्ये पुरणपोळी येते मोठी, त्यानंतर ही कटाचा रस्सा येतो आणि हा भात येतो. तोंडाला पाणी सुटलं, मला बोलताही येत नाहीये. आहा, गरम गरम आहे, तेवढ्या ते चांगलंच असतं. तर थोडंसं हे करायचं, छान तूप सोडलेलं आहे. हम्म. वा, व्यवस्थित गोड, व्यवस्थित तिखट, गोड आणि तिखटची चव, संपला विषय. testy आहे. ती वरची जी तर्री आहे ना ती छान बसलेली आहे, त्यामुळं हा गोडसरपणा ती थोडा कमी करते आणि हा गोडसरपणा त्या तिखटपणाला कमी करतो. इतकी गर्दी आहे इकडं आणि मी मांडे घेतलं त्यावेळेस तर प्रचंड गर्दी होती, लाईनीत थांबून घ्यावं लागतंय आणि वेगवेगळ्या जवळपास मी इथं बघतोय तर एक वीस ते तीसच्या वर स्टॉल्स आहेत आणि तिथं सगळीकडे लाईन आहे. इतके लोक खाण्याला थांबले, म्हणजे खादाड लोकांची गर्दी झालेली आहे. ते थोडं खाणार आहे आणि लगेच वळणार आहे पुढच्या डिशकडे. चला. आहा हा, मांडे खाऊन पोट भरलेलं आहे. आता भरपूर काय काय हुरडा खाऊ, थंडीचे दिवस आहेत, हुरडा मस्त लागेल. चला, कोण काय काय खातंय हे पण मी जरा बघतोय नाही का, तर बघू नाही म्हणतात पण अ, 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 बर मांडे famous दिसत आहेत ना, मांडे सगळेच जण खातायत. आणि लाईन बघा ना, ही बघा, ही लाईन बघा केवढी लाईन आहे. ही लाईन फक्त मांडे थाळी खाण्यासाठी आहे. चला हुरडा घेऊ. मी थाळी घेतलेली आहे आणि बघ खूप गर्दी आहे, नुसतं नॉर्मल सुद्धा घेतायत, थाळी सुद्धा घेतायत लोक.
जोशी सर, थाळी भरभरून, भले इथे एकशे वीस ला दिली तरी दीडशेला वाटली पाहिजे अशी द्या.
तुम्ही काय घेतलं?
चला गावरान गावरान गुळभेंडी हुरडा.
कच्चा हुरडा? अहो पण थाळी किंवा काहीतरी. थाळीच घेतली का?
पार्सल कोणतं? दोनशे पन्नास काय छोटं देऊ?
चांगलं आहे तुम्ही.
एकशे तीस वाला कच्चा पण छान लागतो. घ्या, विचारून या.
बरं.
कच्चा पण खा, कच्चा पण खा.
एक प्लेट, एक थाळी, एक प्लेट. तुमची प्लेट आहे ना सर? का थाळी?
हम्म, चांगला,
प्लेट आहे, प्लेट आहे, प्लेट. पैसे दिले त्यांनी, प्लेट.
व्यवस्थित आहे.
थाळी कोणाची मग ती?
व्यवस्थित थाळी, गरमागरम थाळी, फुल वाफा वगैरे.
चला जाव रे बघा, वाफा व्यवस्थित दिसल्या पाहिजे.
आ हा हा हा.
वाफा असा गरम गरम वाफा दिसल्या पाहिजेत. गावरान अस्सल मातीतलं हिरवं सोनं.
चला टेस्ट करू. तिखट शेव, त्यानंतर गोडी शेव, चटणी, गुळ आणि हुरडा. म्हणजे हुरड्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत आहेत. इतक्या लोकांच्या प्लेटमध्ये काय काय ना, सतत लक्ष दोनदा तीनदा तिकडच जातंय. तर काय विषय, हुरडा हा प्रकार मला खूप आवडतो. मी त्यासाठी थंडीची वाट बघत असतो. म्हणजे मी घरी पण हुरडा करतो, पण हा ज्या पद्धतीने त्याचं गावरान पद्धतीने करतात ना, तो मला जास्त आवडतो. काय हुरडा भाजायचा, त्यावर भाजतानाच मीठ टाकायचं. बरेच लोक त्यात तेल वगैरे टाकतात, पण फक्त हुरडा टेस्ट करू आधी. मस्त भाजला गेला. थोडीशी चटणी घेतली, ती टाकली आणि मग मेजवानी, मेजवानी बघा है ना. भीमथडी जत्रेमध्ये येऊन ह्या गोष्टी खाणं म्हणजे सुख आहे, सुख. बाहेर कुठं असं मिळत नाही ना, एकाच ठिकाणी सगळं. अरे कोंबडी वडे मिळत आहेत बरं का इकडे.
लय पुढे आहे.
मावशी एक कोंबडी वडे प्लेट द्या ना. हा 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 हा.
पेपर बॅग मध्ये ह्या ताईंचं पार्सल झालंय सगळं, त्याच्यात भाकरी आहेत.
वा, किती?
तुमचं तीनशे झाले.
तीनशे. ओ मॅडम, आता माझ्याकडे काय पाकिट मला काढता येणार नाही, तर मी कॅमेरामॅनला सांगणार आहे की त्याने पैसे द्या, माझं काय नाही जाते. चला आपण खाऊयात. गरमागरम आहे सगळं. आणि त्यांनी ना मुद्दामून मला थोडंसं, मी जरा कॅमेरा वगैरे दिसल्यामुळे त्यांनी थोडंसं मला रस्सा म्हणजे वरची तर्री जरा जास्त दिलेली आहे पहिले. हो हो हो, व्यवस्थित आहे, मस्त तुटलाय. हा हा, ते जो गावरान लिहिलेलं आहे ना, तो परफेक्ट शब्द आहे. तो मसाला मस्त आहे. हम्म, वा, हो हो हो. एक रस्सा ट्राय करूयात रस्स्याबरोबर. किती दिवसांनंतर एवढा परफेक्ट रस्सा घेतलेला. वा,
कांदा लिंबू घ्या त्याच्यावर.
ना तर धरून मारेल तुला घरी गेल्यावर.
नाही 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 मारणार, आता तिलाही सवय झाली आहे. हम्म धन्यवाद.
कांदा आणि लिंबू
अहो तुम्ही काय खाताय?
आमचं झालं,
चिकन मसाला एकदम भारी होता.
आम्ही सगळं खाल्लं.
चिकन मसाला. हम्म वा, हे अशा चटपटीत किंवा थोडासा तिखट जेवणाबरोबर ना हा कांद्याची चव एक वेगळी लागते. नुसता कांदा खाल्ला साध्या ह्याच्या बरोबर, धन्यवाद, तर ती वेगळी आणि ह्या सगळ्या बरोबर कांद्याची चव वेगळी. बघा, ट्राय करा एकदा. अरे ते नेहमी सांगतात बरं का, जाताना पान खाऊन जा, जाताना पान खाऊन जा. बहुतेक त्यांना कळलंय की आपण खातोय. पान सापडलाय, चला पान पान खाऊया. अरे बापरे, अजूनही गर्दी थांबलेली आहे की लोकांनी काय काय हवंय, कसं कसं हे करण्यासाठी. चायनीज पण आहे. ओ, हे आपल्याला इथं आल्यावर कळलं. नगरचा रस्सा मला हे खायचं होतं, पण आता पोट खूप भरलेलं आहे. असं पुढे पुढे येऊ ना तेव्हा कळतं. आता इथं बघा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आहे. ओ पान, येस. ओ कॅमेरामन वळा इकडे, वळा इकडे, वळा इकडे, वळा. पान, तुफान गर्दी हो. फायर पान खायचं का? चला. उई, मला एक <clears throat> द्या. चटका वगैरे नाही ना लागत? कापूर वगैरे टाकत असतील काय माहित नाही भाऊ. हळू द्या. आईला घाबरू नका काय तुम्ही जरा. <clears throat> घाबरलो नाही मी, व्यवस्थित झालं, काय विषय नाही. वा, हम्म तसे फायर एलिमेंट तर आहेच त्यामध्ये, पण पानाची एक वेगळीच चव. भीमथडी जरी गावाकडचं असलं तरी साडे दहा वाजता पुण्यात असल्यामुळे त्यांनी डायरेक्ट बाहेर काढण्यासाठी लाईट बंद करायला लागले. पण मी तुम्हाला सांगतो, आतले स्टॉल्स नाही बघितले तरी चालते, पण इथलं एक एक स्टॉल वरती अशी भन्नाट खाणं हे टेस्ट केलंच पाहिजे. वेगवेगळ्या चवी आहेत, प्रचंड तिखट आहे, कमी तिखट आहे, खूप गोड आहे, काही लोकांना थोडंसंच गोड हवं असतं तसं गोड आहे, सरबत आहे, खूप खूप गोष्टी आहेत, या नक्की ट्राय केल्याच पाहिजे. इथं मागं आम्ही बघितलं, पुन्हा भेटूया पुढील वर्षी अठरा ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे जर हा व्हिडिओ बघत असताना bhimthadijatra संपली असेल तर पुढच्या वर्षी अठरा ते एकवीस डिसेंबरला तुम्ही नक्की इथे यायचंय. या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओला लाईक करा. अजून असं कुठलं ठिकाण आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा किती माणसं आता बाहेर पडायला लागली आहे. पण आम्ही khadadkide खाण्यासाठी व्हिडिओ भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी या गर्दीत सामील होतो, नाही तर मला इथं बंद करते काय. आणि येऊन खाऊन ट्राय करा आणि आम्हाला सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.